सिन्नर तालुक्यातील अटकवडे शिवारात असलेल्या शिवडी पाझर तलावात एका शेतकऱ्याने गट नंबर 156 मध्ये व सोनारी ते मनेगाव या सरकारी रस्त्यात विहिरीचे खोदकाम चालू केले आहे. येथील शेतकऱ्यांचा या कामास विरोध असून शेतकऱ्यांनी त्यासंबंधीचे निवेदन सर्व शासकीय कार्यालय, पोलीस स्टेशन व महसूल मंत्र्यांना दिले असल्याचे ग्रामस्थांनी सांगत सदरील काम त्वरित बंद करावे, अन्यथा उपोषण आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. तालुक्यातील मौजे अटकवडे येथील रहिवाशी असलेल्या ग्रामस्थांनी शिवडी पाझर तलाव गट क्रमांक 156 मध्ये व सोनारी ते मनेगाव रस्त्यात तेथीलच एका शेतकऱ्याने अनधिकृतपणे जागेत विहीर खोदकाम सुरू केले आहे. या पाझर तलावापासून अटकवडे, दत्तवाडी, मनेगावच्या काही भागांना लाभ मिळत आहे. तसेच परिसरातील 40 ते 50% ग्रामस्थांच्या जमिनी त्या पाझर तलावात गेलेल्या आहेत. त्याचा मोबदला देखील शासनाने दिलेला आहे. असे असतानाही संबंधित शेतकरी परवाना नसताना ती जागा खरेदी करून तेथे विहिरीचे विनापरवाना खोदकाम सुरू केले आहे. तरी संबंधित कामाची तात्काळ चौकशी करून हे काम बंद करावे, अन्यथा परिसरातील शेतकऱ्यांनी उपोषण आंदोलनाचा इशारा दिला आहे.
चंद्रकांत सांगे ये अटकवडे गावात विहिरीचे बंधाऱ्यामध्ये काम बंद झालं पाहिजे बुवा असं.
रामनाथ काशीनाथ वाघ जे विहिरीचं काम चालू आहे ना, हे थांबवा बा, त्याच्यापासून भरपूर धोका आहे आम्हाला, का आमची विहिरी आटकीन बुवा असं बस.
हा सुनील वाघ, अटकवडे. अटकवडे येथील 156 गट नंबरमध्ये एक विहिरीचं अनधिकृत काम चालू आहे. त्या जागेवरून रस्ता पण जातो आणि ते संपादन भूमी असल्यामुळे तिथले काम त्वरित बंद करण्यात यावे, अन्यथा अटकवड्यातील नागरिक उपोषणाला बसण्याचा निर्णय घेत आहे.
आता आमची मागणी एवढीच आहे, ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहे त्यांना एक विहीर खोदायला परमिशन द्यावा, नाही तर मग ही विहीर बंद करावं कायमस्वरूपी. अटकवडे ग्रामस्थांनी अटकवडं असं म्हणतो की एका माणसानं आमच्या शिवडी पाझर तलावामध्ये अतिक्रमण केलं. मनेगाव सोनारी मनेगाव रस्त्यामध्ये विहीर आणि बंधाऱ्यात विहीर असून हे कोणाचे कोणी कोणाचं ऐकत नाही. तहसीलदार डायरेक्ट ऐकल्याचं नाही ऐकलं करतो. तुम्ही महसूल मंत्र्याचे पत्र आला नाही तर मुख्यमंत्र्याचे आला, माझी कारवाई मला करावी लागेल. तसंच हा बंधारा झाला म्हणजे अटकवड्याचे ग्रामस्थांची जमिनी गेलेली आहे, त्यांना त्याचा मोबदला शासनाने दिलेला आहे. म्हणजे असा का अन्याय करू राहिले आमच्यावर? मी 7-8 लेटर दिलेली 7-8 लोकांना, तहसीलदार, प्रांत, तसेच महसूल मंत्री, कलेक्टर, जिल्हा कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांचा बंधारा असून तरी मला घेऊन नाही राहिली. येड्याचं रूप घेतले या लोकांनी. ते काय बोल.
हा गट नंबर 156 मध्ये चालू असलेलं सदरचं विहिरीचं बांधकाम हे ज्या चुकीच्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे त्याला आमच्या बऱ्याच शेतकऱ्यांचा विरोध आहे. त्याला कारण असं आहे की जे आम्ही ज्या गटावर आपले ज्या आमचे बंधारे हस्तांतरित केलेले सरकारने, त्याचा मोबदला इतर शेतकऱ्यांना सुद्धा ह्याच प्रकारे भेटावा ना. किमान निभावणं किंवा जे शेतकरी जे बाधित शेतकरी आहेत त्याच्यात आम्ही सुद्धा आहे, स्वतः आम्ही सुद्धा आहे. आम्ही इतक्या त्याच्यात म्हणजे त्या बंदरच्या क्षेत्रात इतक्या जवळ आहोत की त्याच्यामध्ये आमच्या जमिनी गेलेल्या आहेत. पूर्वीच्या ज्या त्यांनी वाडवडिलांच्या वेळेचं काम आहे त्या बंधाऱ्याचं, तर आमची फक्त तहसीलदारांकडे एवढीच मागणी होती की तुम्ही फक्त आम्हाला ना एक थोडं सहकार्य करा. मग त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं, तुम्ही जर अशा काही गोष्टी केल्या की तुम्ही काय जर तुमच्या परीने तुम्ही गोष्टी केल्या तर आम्ही ते त्याच्या त्या गोष्टीमध्ये मान्यता देत नाही तुम्हाला त्या गोष्टीमध्ये. म्हणजे उदाहरणार्थ ती गोष्ट अशी आहे की समजा एक विहीर तिथे झाल्यावर तिथे अनेक शेतकऱ्यांची मागणी आहे की तिथे आमच्या अजून कमीत कमी 10-20 विहिरी व्हावं आमच्या सुद्धा आणि त्या पण बंधाऱ्यात व्हावा, अशी प्रत्येक शेतकऱ्याची तिथे बाधित ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्याच्यापैकी आम्ही सुद्धा आहोत, हे मगाशीच मी नमूद करून सांगितलं. आणि आमचा फक्त आता एकच विरोध या गोष्टीला की जे विहीर चालू आहे आता तिथं बांधकाम आहे त्याला आम्ही कायद्यानुसार विरोध करतोय. आम्ही कोणाचा वैयक्तिक एक आणि विरोध करत नाही, आम्ही कायद्यानुसार विरोध करतोय. आमचे बरेचसे शेतकरी अजून इथं काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते इथं आलेले नाहीये. फक्त एवढं बोलवतो आणि माझं.
याबाबत विहीर मालक पुंजा अहिलाजी वाघ यांनी स्पष्टीकरण देताना, मी ही विहीर माझ्या स्वमालकीच्या जागेत खोदत आहे, येथून कुठलाही रस्ता जात नाही, तसेच ही विहीर पाझर तलावात नाही असे सांगितले.
राहिला
पूर्ण नाव
वाघ.
पुंजा आयला जी वाघ. विहिरीचं काय कोणाच्या क्षेत्रात आहे?
राहिला.
इथं बंधारा रस्ता त्याचं काय?
रस्ता कोणीकडूनच नाही. हे वावर पडेल राहिले, त्यामुळे ते नाही चाळे चालवले.
ही विहीर बंधाऱ्यात आहे का रस्त्यात आहे?
शेतीत आहे आपल्या.
तर ग्रामपंचायतचे उपसरपंच नितीन भीमा वाघ व ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय वाघ, शोभा वाघ, भीमाबाई वाघ यांसह पोलीस पाटील मच्छिंद्र वाघ या जबाबदार व्यक्तींसह ग्रामस्थांचे म्हणणे आहे की संबंधित शेतकऱ्याने विहीर सोनारी मनेगाव रस्त्यात व पाझर तलावातच खोदली असल्याने प्रशासनाने त्यावर कारवाई करत सदरील काम तात्काळ थांबवावे अशा प्रकारचे निवेदन सर्व शासकीय कार्यालयात देण्यात आले असल्याची माहिती दिली आहे. निवेदनावर अटकवडे येथील 70 ते 80 महिला व पुरुष शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
गावात अटकवडे उपसरपंच. आमच्या गावामध्ये 156 गट नंबरमध्ये जे सोनारी ते मनेगाव रस्त्यात जी विहीर काम चालू आहे ते बंद करावे बा अशी मी मागणी करतो. कारण ते तिथे पाझर तलाव बी आहे आणि आमच्या गावच्या भरपूर जमिनी गेलेल्या आहे. आम्ही तिथे अजून आम्ही स्वतः विहीर नाही खणली. बाहेर येऊन तो लोक माणूस जो विहीर खणतोय, आम्ही त्याला तक्रार देऊन सुद्धा त्यांनी विहीर खणली नाहीये, बंद केली नाहीये. मग तो विहीर खणू शकतो तर मग आम्ही पण विहीर खणू शकतो बा, असं आमचं मागणी बा.